मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले वाजले सुरू झाले, निवडणूक सुरू झाली असं म्हणता म्हणता मतदानाचा सातवा टप्पा आज आता संपतो आहे. जेव्हा तुम्ही ऐकाल त्यावेळेला ते संपलेलंही असेल. जवळपास 2.5 महिने हा सगळा कालखंड उत्सुकतेने भरलेला सगळा होता आणि अतिशय शांततेत आणि 2.5 महिन्यांच्या प्रदीर्घ काळामध्ये पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणूक पार पडत आहेत. सर्व पक्ष म्हणजे निवडणूक आयोग, सर्व राजकीय पक्ष आणि मतदार यांच्या संयमाची कसोटी या सगळ्या काळात पाहिली गेली आणि आपण सर्वांनीच संयमाने हा सगळा कालखंड पार पाडून आपण निवडणुकाही पार पाडलेल्या आहेत. म्हणून या सर्व घटकांचं तुमचं आमचं अभिनंदन करणं आवश्यक आहे. आणि एका अर्थाने भारतीय लोकशाही किती खमकी, खंबीर आणि दृढ आहे हे यातून आपण जगाला दाखवून दिले. म्हणूनही हे सर्वच घटक अभिनंदनास पात्र आहेत. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी बहुप्रतीक्षित असलेली लोकसभा निवडणूक म्हणजे तिच्या मतदानाचा शेवटचा टप्पा म्हणजे सातवा टप्पा आज आता संपतोय आणि जेव्हा तुम्ही हे ऐकाल तेव्हा मतदान कदाचित संपूनही गेलेलं असेल. आपल्या या निवडणुकीकडे फक्त भारतीय म्हणून आपलंच नव्हे तर संपूर्ण जगाचंही लक्ष लागलेलं होतं. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. म्हणजे मोदी पुन्हा सत्तेवर येणार का, राहुल गांधींचं काय होणार, केजरीवालांचं म्हणजे विरोधकांचं काय होणार, मग सत्तांतर झालं तर कसं होईल वगैरे वेगळे खूप वेगवेगळे संदर्भ आहेत. त्याला जिओपॉलिटिकल संदर्भसुद्धा आहेत. कारणं काहीही असोत, पण या निवडणुकीकडे जगाचं लक्ष होतं आणि आपलं लक्ष अर्थातच हे मोदींनी जी घोषणा केली होती अबकी बार 400 पार, तर तसं काही होणार की विरोधक त्यांना त्याच्या आत रोखून कदाचित सत्तांतराकडे जाणार वगैरे वगैरे चर्चा खूप आहेत त्याच्या संदर्भातल्या. पण आम्ही आज कोणावरच टीका करणार नाही. या निवडणुकीने आपण साधलं काय असा एक थोडा वेगळा अँगल आज मला आपल्यापुढे मांडायचा आहे. मार्चच्या मध्यात निवडणूक आयोगाने या लोकसभा निवडणुकीची घोषणा केली आणि फ्रॉम that day आचारसंहिता लागू झाली आणि एका अर्थाने या लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलं. तिथंपासून ते 1 जून आणि अर्थात आता निकाल 4 जूनला लागणार आहे तिथंपर्यंत, म्हणजे सुमारे 2.5 महिन्यांचा हा प्रदीर्घ कालखंड आहे.
एवढ्या प्रदीर्घ कालखंडामध्ये आपल्या देशात तरी कधीच निवडणुका झालेल्या नाहीत. तेव्हा हेही एक या निवडणुकीचं वेगळेपण आणि पहिलेपण असं म्हणायला हरकत नाही. 2019च्या निवडणुकांच्या वेळेला आपल्याकडे टोटल मतदारांची संख्या ही साधारणपणे 64 कोटींच्या आसपास होती आणि या वेळेला ती संख्या 86 कोटींच्या पुढे गेलेली आहे. हे 20 कोटींची वाढच आहे. टीका म्हणून नव्हे, पण एक फक्त तुलना संदर्भ म्हणून गोष्ट सांगायला हरकत नाही. गेल्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे साधारण 66% मतदान होतं आणि आता पहिल्या 6 जे काही टप्पे होऊन गेलेत तर त्याचं साधारण 65%, 64-65% म्हणजे 1%च फक्त मतदान कमी आहे. आणि आता 7व्या टप्प्यात जे होईल तर तेही पण आसपास तेवढंच मतदान. पण मित्रांनो एक गंमत बघा, 66 कोटींच्या 66% आणि 86 कोटींच्या 64% आकडा कुठला जास्त येईल? त्यामुळे मतदान कमी झालं असं थेट म्हणणं मला जरा धाडसाचं वाटतंय, किंवा एकूणच आपण आपल्यावरच अविश्वास दाखवणं असं काहीसं ते होईल. तसं आपण करण्याची काहीच गरज नाही. बघा, अमेरिकेत सुद्धा लोकशाही आहे. अर्थात त्यांची लोकशाहीचं स्वरूप म्हणजे राज्यकारभाराचं किंवा हे स्वरूप वेगळं आहे. प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट असं तिथे आहे. शासनाचं स्वरूप हे अध्यक्षीय स्वरूपाचं आहे. आपलं जे संसदीय स्वरूपाचं आहे, इथे आपल्याकडे पंतप्रधान महत्त्वाचे असतात, त्यांच्याकडे अध्यक्ष महत्त्वाचे आहेत. पण तिथेही निवडणुका होतात. पण अमेरिकेची लोकसंख्याच मुळात ही 35 कोटींच्या आसपास आहे. त्यातही मतदार जर काढले तर ते 20 कोटीच्या पुढे नाही. आणि जे मतदान होतं तर त्याचं प्रमाणही 50% पुढे नसतं. म्हणजे प्रत्यक्षात 10 कोटी 12 कोटी असं धरून त्याला फार तर फार तेवढंच मतदान होतं. तरीही अमेरिकी प्रशासनाला अरे बाप रे असं होतं. इथे एका महाराष्ट्रातच <laughs> आपल्या जर हे घेतलं मतदारांची संख्या तर तीच त्यांच्या साधारणपणे निम्मी येऊ शकते अशी परिस्थिती आहे. म्हणजे एवढं 60-65 कोटी लोकांचं मतदान म्हणजे करून घेणं आपला खंडप्राय देश लक्षात घेता हेच एक आव्हान आहे. ते आयोगाने अर्थात सर्व यंत्रणा आणि अर्थात संपूर्ण भारतीय समाजाच्या मदतीनेच त्यांनी ते पार पाडले. पण तरीही आयोगाचं अभिनंदन केलंच पाहिजे.
कुठेही कुठे चिरपुट काही घटना घडल्या असतील, पण कुठेही व्यापक प्रमाणात हिंसाचार झालेला नाही. आयोगाच्या एकूण भूमिकेविषयी फार काही प्रश्नचिन्ह उपस्थित करावेत असंही काही घडलेलं नाही. म्हणजे आयोगाचं वर्तन तितकं पारदर्शक राहिलंय, हाही त्यातला एक महत्त्वाचा भाग. हे 7 टप्पे आयोगासाठी 2.5 महिन्यांचा हा प्रदीर्घ काल आयोगासाठीही दमछाक करणाराच आहे. त्यांचाही संयम राहिला. आपल्या ज्या काही स्टेट मशिनरीज असतात, म्हणजे महसूल असेल, पोलीस असेल किंवा अन्य यंत्रणा, त्यांच्यावरती सुद्धा या 2.5 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती दाबदबाव हा राहिलेला आहे. कारण निवडणुका शांततेत पार पडल्या पाहिजेत, त्याही पार पडलेल्या आहेत, शांततेत पार पडल्यात. आता पश्चिम बंगाल किंवा इतरत्र कुठे काही छोट्या छोट्या घटना आहेत, पण त्या छोट्या घटना आहेत, फार मोठं काहीतरी त्यातून झालं असं काही नाही. प्रचंड मोठा हिंसाचार झाला असं काही कुठे नाही. संपूर्ण देश आणि हा 2.5 महिन्यांचा कालखंड लक्षात घेतला तर त्या छोट्या घटना आहेत. मग या कालखंडामध्ये म्हणजे या निवडणुकांमध्ये congress असेल, समाजवादी पक्ष असेल, बहुजन समाजवादी पक्ष असेल, दक्षिणेतले द्रमुक, अण्णा द्रमुक, डावे, प्रादेशिक सगळे पक्ष, भाजप असेल, हे सगळे किंवा ईशान्य भारतातले सुद्धा छोटे छोटे पक्ष आहेत, तर तेही हे सगळे अत्यंत हिरिरीने सहभागी झालेले आहेत. आता निवडून कोण येणार, कोण हरणार वगैरे वगैरे वगैरे, ठीक आहे, तो 4 तारखेला आपल्याला उत्तर मिळेल त्याचं. पण आहे ना, आपण शर्यतीत असणं आधी अत्यावश्यक असतं. मॅरेथॉन कोण जिंकणार हा भाग वेगळा, पण आपण पळलोच नाही तर जिंकण्याचा संभव सुद्धा राहत नाही ना. हे सगळेच पक्ष म्हणूनच अभिनंदनास पात्र आहेत. जया पराजयाचा विजय म्हणजे हे न ठेवता ते सगळे या उत्सवात सहभागी झाले, हिरिरीनं सहभागी झाले. कोणाचा उत्साह थोडा कमी असेल, कोणाचा जास्त असेल, पण उत्साह त्यांचाही होता. हे नाकारायचं का आपण? त्यामुळे या सगळ्या पॉलिटिकल सिस्टीमचं सुद्धा अभिनंदन आपण करावंच लागेल, कारण त्यांचाच तर उत्सव आहे आणि त्यातलेच कुणी घटक नसतील त्या उत्सवाला उणेपणा राहिला असता, पण असा राहिलेला नाही. सर्व पक्ष छोटे मोठे, देशपातळीवरचे सगळे, त्यांची सगळी यंत्रणा या सगळ्यात उत्साहाने सहभागी झाली, त्यामुळे तेही अभिनंदनास पात्र आहे.
मग तिसरा घटक आपण मतदार. साधारण देशव्यापी आपण जर ॲव्हरेज काढायचं ठरवलं तर ते 64% आहे. फार कमी म्हणता येणार नाही. या 2 महिन्यामध्ये अर्थात आपल्याकडे जे काही उन्हाळा असतो दमछाक त्यांनी होतेच, आणि ज्याला आपण लू म्हणतो तर असं या मेच्या शेवटच्या आठवड्यात तर ते अगदीच असह्य स्वरूपाचं ऊन, उकाडा, उष्मा, काही ठिकाणी दमटपणा, सर्व म्हणजे मतदार असेल किंवा यंत्रणा असेल सर्वांवरतीच त्याचंही एक दडपण होतच ना. पण या सगळ्याला overcome, to surpass all this, ते मतदारांनी केलं आणि यंत्रणांनीही केलं. अनेक ठिकाणी बंगालमध्ये तर अर्थात दरवर्षी मोठ्या प्रमाणावरती तिथे होतच, पण याही वर्षी आधी कडक उन्हाळा, लू आणि नंतर रमलसारखं एक वादळ, असं सगळं होऊनही बंगालातल्या मतदारांचा मतदानाबाबतचा उत्साह कमी झाला नाही. तो आपण नाकारायचा का? आता आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात 72% आसपास मतदान झालं, तर तिथेही तसंच दरवर्षी होतंच, म्हणजे दरवेळेला होतंच, तर तिथेही तसंच आहे. अनेक ठिकाणी मतदानाची टक्केवारी ही 60-65% पुढे राहिलेली आहे. म्हणजे देशाच्या बहुसंख्य भागातल्या बहुसंख्य मतदारांनी उत्साहाने या सगळ्या मतप्रक्रियेत भाग घेतला, म्हणून आपण सगळे मतदारही त्यासाठी अभिनंदनास पात्रच ठरतो. मग आपण एरवी लोकशाहीचा उत्सव म्हणायचं तरी कशाला? तो उत्साह अशा चिडचिड्या अशा उन्हाळ्यात सुद्धा आपण कायम ठेवला, म्हणूनही आपण अभिनंदनास पात्रच ठरतो ना. मग ह्यात मी सहज बघत होतो की पंतप्रधानांचं अर्थात या सगळ्यातला उत्साह म्हणजे 263च्या वर त्यांच्या काय सभा झालेल्या आहेत सबंध देशभरामध्ये. या 2 महिन्यांच्या कालखंडामध्ये जवळपास 275 सभा, जवळपास 85 रोड शोज एवढ्या चिडचिड्या उन्हात किंवा ह्याच्यातही त्यांनी घेतलेले आहेत. 50च्या वर मुलाखती त्यांनी दिलेल्या आहेत. अशाच काँग्रेसच्या पण सभा झालेल्या आहेत. अर्थात एवढ्या मोठ्या प्रमाणावरती काही राहुल गांधींची सभा झालेली नाही, त्या 50च्या पुढे त्याची संख्या नाही. त्यांच्या भगिनी प्रियांका वड्रा यांच्यासुद्धा 50च्या आसपासच झालेल्या आहेत, पण त्यांच्या सभा झाल्या, त्यालाही लोकांचा प्रतिसाद मिळालेलाच आहे. आपण एरवी म्हणतो हो काय गर्दी झाली म्हणजे ते काय मतात रूपांतर होत नाही, पण ती गर्दी झाली ना.
उत्तर भारतात असेल, बिहारमध्ये असेल किंवा अगदी दक्षिणेतही काही ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या, त्याला सुद्धा लोकांचा प्रतिसाद चांगलाच मिळालेला होता. अखिलेश यादवनी घेतलेल्या सभांची सुद्धा संख्या ही 50च्या आसपास आहे, त्यांनाही चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि अशा स्थानिक पातळीवरती आता आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या 100च्या वर सभा होऊन गेलेली आहेत. असेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, तर त्यांच्या सभांची संख्या सुद्धा 50च्या पुढे गेलेली आहे. अशाच विरोधकांच्या सभांची संख्या सुद्धा 50च्या आसपास आपल्याकडे महाराष्ट्रात आपल्याला दिसून येईल. म्हणजे उत्साह कुठेही कमी नव्हता. मुलाखतींचं प्रमाण कमी जास्त असेल. यावेळेला एक लक्षणीय बाब अशी वाटली की पंतप्रधान ज्या पद्धतीनं म्हणजे अगदी तंतीसारखा दक्षिणेतला एखादा ग्रुप असेल तर तिथंपासून आता बंगालमध्ये जर आपण बघितलं तर त्या रोड शोमध्येच त्यांनी एका पत्रकाराला मुलाखत दिली, आपण तेही बघितलं. राहुल गांधी असतील किंवा अखिलेश यादव असतील, कारण उत्तरेत सर्वाधिक सभा किंवा सर्वाधिक ॲग्रेसिव्ह तर ही दोघंच होते. पंजाबमध्ये भगवंत सिंग मान फार लीड घेतील असं वाटलं, पण तसं काही फार झालं नाही. अर्थात त्याला आपची काही कंपल्शन्स असतील, आज त्या राजकीय संघर्षात आपण जायचं नाही. पण अखिलेश असतील किंवा राहुल गांधी असतील किंवा प्रियांका वड्रा असतील तर त्यांनी अशा फार मोठ्या काही मुलाखती किंवा याच्याकडे ते गेलेले दिसत नाहीत. तर हाही एक वेगळा ट्रेंड आपण बघायला हरकत नाही. अमित शहांच्याही खूप मुलाखती या निमित्ताने झालेल्या आहेत. या सगळ्यातून त्या त्या पक्षांनी, त्या त्या नेत्यांनी त्यांच्या भूमिका मांडायचा प्रयत्न केला, त्या भूमिका लोकांपुढे ठेवल्या. आता मतदार म्हणून आपल्याला त्या किती मान्य आहेत, किती अमान्य आहेत हे आपण मतपेटीतून दाखवूनच दिलेलं आहे. आणि त्या मतपेटीत काय दडलंय हे अगदी 2 दिवसात आपल्याला दिसणार आहे. आता एक्झिट पोलच्या निमित्ताने एक पतंगबाजी 2 दिवस आपण छान अनुभवूयात. 4 तारखेला संध्याकाळी चित्र स्पष्ट झालेलं असेल. पण एका अर्थाने विचार करता भारतासारख्या खंडप्राय देशात जिथे लोकसंख्या ही 140 कोटीच्या आसपास आहे आणि जिथे मतदारांची संख्याच 90 कोटीच्या आसपास आहे, तिथे असे 65-66% मतदान होतं, शांततेत ते मतदान होतं. सत्तांतर होवो किंवा न होवो, नवा सत्ताधीश नव्या भूमिकेमध्ये येतो, असं सगळं शांततेत पार पडतं. हे चित्र फक्त आपल्या देशातच दिसतं. अर्थात युरोपातल्या अनेक देशांमध्ये सुद्धा ते आपल्याला बघायला मिळतं, नाही असं नाही, पण अख्ख्या युरोपची लोकसंख्या सुद्धा आपल्या मतदारसंख्ये एवढी भरत नाही, हेही एक वास्तव आहेच.
म्हणूनच हा जगन्नाथाचा रथ आहे. गेले 2.5 महिने तो ओढला जातोय. निवडणूक आयोग असो, सर्व शासकीय यंत्रणा असोत, सर्व राजकीय पक्ष आणि अर्थात आपण मतदार, हा रथ आपण ओढत होतो. म्हणूनच भारतीय लोकशाहीचा विजय असो हे आपण ठामपणे सांगू शकतो. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJo स्कोप. धन्यवाद.